झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
इसरारखान पठाण यांच्या अल्पसंख्याक तालुकाध्यक्षपदी निवड. भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे माननीय आमदार चंद्रकांत पाटील दानवे साहेब यांच्या शिफारशीनुसार जालना जिल्हाध्यक्ष निसार देशमुख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष फारुख शेख यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष माननीय जावेद हबीब साहेब यांच्या हस्ते इसरार खान दरबार खान पठाण यांची राष्ट्रवादी भवन औरंगाबाद येथे भोकरदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक तालुका अध्यक्षपदी नियुक्तीपत्र देऊन तसेच सत्कार करण्यात आले. यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सततचे कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रसिद्धी असून अ, तळागाळात नावलौकिक मिळवलेले तसेच सर्वच क्षेत्रात हुशार, प्रतिष्ठित, समजदार, शांत, संयमी, सर्व गरजवंतांना नेहमीच मदत करणारे, उच्च शिक्षित, अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे इसरारखान पठाण यांची तालुका अध्यक्षपदी अत्यंत महत्त्वपूर्ण पदावर निवड करण्यात आली. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माननीय आमदार चंद्रकांत पाटील दानवे साहेब यांनी राष्ट्रवादी कार्यालय भोकरदन येथे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. वरिष्ठ पदाधिकारी भोकरदन जाफराबाद तालुक्याचे युवा नेते सुधाकर दानवे साहेब, माननीय शब्बीर कुरेशी साहेब, शहराध्यक्ष नईम कादरी, प्राध्यापक अंकुश जाधव सर, महेश औटी, बंटी काका, नगरसेवक अजहर शाह, नगरसेवक कदीर बापू, नगरसेवक नसीम पठाण, फैजल चाऊस, शमीम मिर्झा, अन्सार शेख, नय्यूम भाई, पंढरीनाथ पाटील, रऊफ शाह, शेख हक्कानी, शंकर भुजाडे, आदिल शाह तसेच विविध क्षेत्रातले असंख्य सहकारी, संपूर्ण ग्रामीण व शहरी भागातील राष्ट्रवादी कार्यकर्ते, मित्रमंडळी, नातेवाईक आणि इतर सर्व क्षेत्रातील मंडळी जाम खुश झाली असून यांच्यावर शुभेच्छा वर्षाव होत आहे. झुंजार वार्ता न्यूज भोकरदन जालनासाठी प्रतिनिधी सागर घोडके, ब्युरो रिपोर्ट.